नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. नवीन पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी स्वीकारला पदभार. राज्याच्या गृह विभागाने राज्यातील IPS अधिकाऱ्यांच्या बदल्या गुरुवारी केल्या आहेत. त्यामध्ये पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांची बदली नागपूर येथे करण्यात आली आहे. तर त्यांच्या रिक्त पदावर नागपूर शहराचे पोलीस उपायुक्त अर्चित चांडक यांची बदली करण्यात आली आहे. त्यांनी शुक्रवार 23 मे रोजी दुपारी 4 वाजता पोलीस अधीक्षक पदाचा पदभार सिंह यांच्याकडून स्वीकारला. तसेच मावळते पोलीस अधीक्षक सिंह यांना यावेळी निरोप देण्यात आला. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक पदाची जबाबदारी नागपूर शहराचे पोलीस उपायुक्त अर्चित चांडक यांच्याकडे शासनाच्या गृह विभागाने सोपवली आहे. अकोल्यात SP पदावर असलेले पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांची नागपूर राज्य राखीव पोलीस दलाच्या गट क्रमांक 4च्या कमांडरपदी बदली करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांना निरोप दिला. यावेळी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांचे अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी, गजानन पडघन, LCB police निरीक्षक शंकर शेळके आदी पोलीस अधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.